मी आता पुढील वक्त्याला आमंत्रित करतो. Vinod Jadhav sir, general manager IT, आपलं मनोगत व्यक्त करतील.
अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि सर्व अभियंत्यांना अभियंता दिनाच्या शुभेच्छा देऊन माझं जे काही मनोगत व्यक्त करायचं आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे खुलेप्रमाणे. कुणी हे पर्सनली घेऊ नये असं माझी सुरुवातीलाच विनंती आहे. माझा जो विषय आहे, आता बऱ्याचशा लोकांना मी जेव्हा भेटतो तेव्हा आपोआप त्याच विषयाकडे चर्चा आमची जाते, त्याच विषयाबद्दल बोलणार आहे. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण मी जो बोलणार आहे तो विषय वेगळा आहे. इंजिनियर्स आपण आहेत, पण त्याच्या अगोदर आपण एक माणूस आहेत, एक व्यक्ती आहेत, एक आपल्याला एक ध्येय आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. आपण इंजिनिअरिंग आहे, MIDC मध्ये इंजिनियर्स आहेत, जे मी बघितलं, मी सुरुवात म्हणजे जो मला MIDC मध्ये 1994 पासून लागल्यापासून जे फील्डवरती इंजिनियर्स असतात त्यांचं कुटुंब म्हणजेच MIDC असतं. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असो किंवा शनिवार रविवार असो, पब्लिक हॉलिडे असो, दिवाळी असो, कुठल्याही दिवशी असो, तो माणूस तिथे वॉटरवर्क्सला तिथे असेल आसपास, तर त्याला जरी गावाला जायचं असेल तरी त्याला रजा घेऊनच जावं लागते, सुट्टी जरी असली तरी. तर कुटुंब त्याचं तेच असतं, 24 तास तो त्याच्यामध्ये गुंतलेला असतो. मला नाही वाटत की कुठल्याही दुसऱ्या सरकारी खात्यामध्ये ही एवढी अटॅचमेंट असू शकते. या सगळ्या व्यापामध्ये आपण आपल्या शरीराकडे आपण जे दुर्लक्ष करतो त्याचे परिणाम आता काही लोकांमध्ये दृश्य स्वरूपात दिसू लागलेले आहेत. एक जर जनरल आपण सर्वे घेतला तर नॉर्मल जे आजार आहेत आजकाल ते म्हणजे हाय BP, diabetes. भारतामध्ये सगळ्यात मोठ्या स्पीडने वाढणारे हे दोन रोग आहेत. त्याच्यामध्ये जर डायबिटीसचा रोग तर सिम्पल इक्वेशन त्याचं असं झालेलं आहे की जो व्यक्ती 2 वेळेसपेक्षा जास्त वेळेस जेवतोय आज किंवा जेवू शकतो त्याला डायबिटीस आहे. तर त्याच्यासाठी काळजी काय घ्यायला पाहिजे, तर प्रत्येकाने त्याच्याबद्दल हेल्थ कॉन्शियस व्हायला पाहिजे. मी सकाळी इथे आल्यानंतर पण ते बऱ्याच जणांनी मला सांगितलं की काय तुमचं पोटच दिसत नाही बिलकुल, मी जरा पुढे येऊन दाखवतो. काही काही लोकांचं बघितलं असेल तुम्ही की असं एकदम ओसंडून वाहत आहे, तर किती असावी साईज. आपण बघितलं की सिस्टीम्स आपण काही डिझाईन करताना काही आपण प्लॅन करतो, तर देवाने ईश्वराने जे काही आपल्या बॉडीचं डिझाईन केलेलं आहे ते किती वर्षासाठीच आहे?
तर आयुर्वेद आणि जे आपले ऋषी महर्षी जे होते, जे जुन्या काळचे सायंटिस्ट ज्यांना आपण म्हणू, त्यांनी आपलं जे अभ्यास केलेला आहे, तर हे जे आपले शरीर आहे, मानवी शरीर, ते डिझाईन केलेलं आहे 400 वर्षासाठीचं. 400 वर्षासाठीचं हे डिझाईन आहे. 400 वर्षापैकी आपण पाहतोय आजूबाजूला आपल्या की 40 वर्ष सुद्धा कोणी जगत नाहीये. 40व्या वर्षाच्या आतमध्ये हार्ट अटॅक होऊन गेलेले केसेस आहेत. इंजिनियर्स डेच्या दिवशी हा विषय सांगण्यामागचा अजून एक माझा हेतू आहे, कारण अशाच एका इंजिनियर्स डेच्या प्रोग्राममध्ये जो MIDCच्या मुख्यालयामध्ये झाला होता 2009 मध्ये, तो 2009 मध्ये एक प्रेझेंटेशन केलं होतं आपले जे सहाय्यक अभियंता आहेत विद्युत यांत्रिक विभागाचे विठ्ठल पाचकोंडे यांनी, त्यांनी बाकीचं त्यांचं टेक्निकल प्रेझेंटेशन तर केलं होतं, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्यासोबत बद्दल एक माहिती त्यांनी दिली होती आणि ते माझ्यासाठी ते जे वाक्य होतं ते इन्स्पायरिंग आहे. तेव्हापासून मी माझ्या स्वतःसाठी मी अवलंबलेलं आहे आणि बाकीच्यांना मी जेवढं शक्य आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. एक वाक्य ते असं होतं की आपण बघितलं असेल, एक आपण इथे आल्यानंतर एक ती युट्यूबवरची क्लिप जी आहे ती चालू होती, एक दोन वेळेस आपण रन केली. त्यांचं आयुष्य होतं जवळजवळ 102 वर्ष. 102व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला, देहावसान झालं त्यांचं. 102 वर्षाचं त्यांचं आयुष्य होतं. त्यांनी जे वाक्य सांगितलं होतं ते हे होतं की त्यांनी आपल्या सर्व्हिस पिरियडमध्ये जेवढी कामं केली, रिटायरमेंटच्या अगोदर जेवढी कामं केली त्याच्यापेक्षा जास्त कामं त्यांनी रिटायरमेंट नंतर केली. हे जे वाक्य होतं हे माझ्यासाठी त्या दिवशी जे ऐकलं तेव्हापासून मी जेव्हा डोक्यामध्ये मी फिट बसवलेलं आहे की रिटायरमेंट पर्यंत आपल्याला काम तर करायचंच आहे पूर्ण, पण रिटायरमेंट नंतर काय, तर पुढचं आयुष्य आपण जे एवढे 40 वर्ष म्हणजे अगोदरचे 20 वर्ष शिकण्यात गेली, पुढचे 40 वर्ष नोकरीमध्ये गेले, तो काही अनुभव आलेला आहे, त्या अनुभवाचा आपण काय करणार. जसं आपण सेंट ऑफ मध्ये काही लोकांना विचारतो की तुमचं पुढचं प्लॅनिंग काय, तर काही लोक सांगतात अजून काही ठरवलं नाही. तर ते ठरवणं न ठरवणं ही अशी चूक मी करणार नाही हे त्या दिवशीच मी ठरवलं आणि मी प्लॅन केलं की नाही, आपल्याला जसं हे आपण काही विश्वेश्वरय्या एवढे महान तर होऊ शकणार नाही, पण आपल्यापर्यंत जेवढं आपण काम करतोय रिटायरमेंट नंतर पण त्याच जोमाने आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय राहणार आहे की त्याच्यासाठी आपलं शरीर आपल्याला साथ द्यायला पाहिजे आणि ते शरीर साथ देण्यासाठी तो मेंटेनन्स जो आहे तो गाडी फेल झाल्यानंतर नाही करायचा. आपल्याकडे कुणाकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, आपण त्याचं रेग्युलर सर्व्हिसिंग करतो, पण स्वतःच्या शरीराच्या सर्व्हिसिंगकडे जे आपल्याला डे टू डे करणं जरुरी आहे ते आपण करत नाही. देवाने दिलेलं आपलं शरीर जे आहे सेल्फ क्लिनिंग आहे, ॲटोमॅटिक त्याचं दररोजच्या दररोज त्याचा मेंटेनन्स चालू आहे, पण आपण त्याला लोडच एवढा देतो की तरी ते ब्रेकडाऊन होतं. तर त्याला सपोर्ट देण्याची गरज आहे.
काय करायला पाहिजे त्याच्यासाठी तर मी जवळजवळ सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळ्यांना मेल पाठवलेले आहे की दररोज कमीत कमी 1 तास आपल्या स्वतःसाठी द्यायचा आहे. तुम्ही वॉकिंग करा, सोबत प्राणायाम करा, थोडंसं आहारावरती कंट्रोल करा, कारण आपल्या शरीराला जेवढी गरज आहे ऑन अँड ॲव्हरेज आपण त्याच्यापेक्षा 3 पट जास्ती खातो. मागे पण आपण एकदा एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं, माझ्या गुरूंकडून मी जे काही ज्ञान घेतलं तेच मी सगळ्यांना पुढे स्प्रेड करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यापेक्षा आपण 3 पट, आवश्यकतेपेक्षा 3 पट जास्ती खातोय आपण. ते आपण कंट्रोल केलं तर बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत, आज आपण बघतो आता महागाई किती वाढलेली आहे, कालच डिझेल 5 रुपये महाग झालं, तर ते अजून सगळ्या गोष्टी महाग होणार आहेत, तर आपल्या बजेटमध्ये पण बसेल. आणि ते जास्तीचं खाऊन जे काही आपण आजारी पडून जे अजून बाकीचा जो एक्सपेंडिचर होणार आहे रोगांवरती तो पण वाचणार आहे. आणि आपल्याला जास्ती दिवस जगण्याचा, आयुष्य जगण्याचा, आपल्याला जी मनाची कामं आहे ती करण्याचा आपण आनंद घेऊ शकणार आहे. तर माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी पण फिट व्हावं. किती असावं फिट, तर त्याचं एक स्टँडर्ड स्पेसिफिकेशन, जसं 400 वर्षाचं डिझाईन आहे, ते 400 वर्षाचं काय हे समजण्यासाठी एक जर उदाहरण द्यायचं झालं की एक आपले पश्चिम बंगालचे जे मुख्यमंत्री होते डॉक्टर बसू, त्यांचं देहावसान झालं 94व्या वर्षी. 94व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी काय केलं होतं, त्यांच्या देहदान त्यांनी केलं होतं, मेडिकल कॉलेजला त्यांची बॉडी डोनेट केली होती. तर 94 एज झाल्यानंतर जेव्हा तो माणूस मेला, त्याच्यानंतर त्यांचे डोळे काढले आणि दुसऱ्याला ट्रान्सप्लांट केले. तर 2 व्यक्तीला ते डोळे लावल्यानंतर ते पाहू शकले, 2 व्यक्ती जे अंध व्यक्ती होते ते डोळे लावल्यानंतर ते माणसं किती वर्ष पाहू शकतात, तर 40 वर्ष पाहू शकतात. मेलेल्या माणसाचे डोळे काढून जर दुसऱ्याला लावले तर ती व्यक्ती 40 वर्ष पाहू शकते. म्हणजे आपल्या बॉडीचं डिझाईन 94 + 40 एवढं जरी आपण सिम्पल कॅल्क्युलेशन केलं, 150च्या आसपास तर आहेच नक्की. 100च्या वर जे लोक जगतात ते पण अजून आसपास आपण पाहतो. तर प्रत्येकामध्ये ती क्षमता आहे. देवाने कुणाला काही कमी जास्त वजन उंचीमध्ये कमी जास्त केला असेल, पण जे डिझाईन आहे तो बेसिक तोच मात्र त्याच्यात काही चेंज केलेला नाहीये. प्रत्येकामध्ये क्षमता आहे आपण स्वतःला फिट ठेवण्यासाठी. थोडं आपल्याला शरीरावरती पण करावं लागेल आणि प्राणायामचा अभ्यास जर तुम्ही केलात तर तुमचं सॉफ्टवेअर पण ठीक राहील. म्हणजे जसं व्यायाम करून आणि तुम्ही बाकी योगाभ्यास करून तुम्ही जसे शरीर एक्सटर्नल जे काही आपले कॉम्पोनंट्स आहेत, हार्डवेअर ज्याला म्हणता येईल, हार्डवेअर जसं ठीक ठेवणार तसं सॉफ्टवेअर ठीक करण्यासाठी जगात एकमेव टेक्नॉलॉजी आहे जी म्हणजे प्राणायाम. त्याला कुठलंही तुम्ही किडनी ट्रान्सप्लांट करू शकाल, एखादी किडनी खराब झाली तर ती पण वेळेवर मिळायला पाहिजे. लिव्हर ट्रान्सप्लांट पण करता येतं, पण ते मिळायला पाहिजे, मॅच व्हायला पाहिजे. हार्ट ट्रान्सप्लांटची सोय नाहीये, पण बाकी त्याच्यातले काही कॉम्पोनंट्स आता नवीन बनवून मिळत आहेत. ह्या सगळ्या कॉम्पोनंट्सचा विचार केला आणि त्याच्यावरती जर आर्टिफिशियली जर तयार करून हे कॉम्पोनंट बनवून जर हे शरीर बनवायचं असेल तर 400 करोडचं ते डिझाईन आहे, त्याचं एस्टिमेट होईल 400 करोड. तर 400 करोडचं शरीर, 400 वर्ष जगण्याची क्षमता असलेलं शरीर आपल्याला कमीत कमी 100 वर्ष तरी पूर्ण क्षमतेने आपल्या देशाच्या आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी खर्च करायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.